मी आज पुणेकरांना हे आवाहन करीन की ही निवडणूक म्हणजे आपल्या पुण्याच्या विकासासाठी, पुण्याच्या भविष्यासाठी आणि पुण्याच्या प्रगतीसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. खरं तर संविधानानं आपल्या सर्वांनाच मतदानाचा अधिकार दिला आहे आणि या देशाची लोकशाही सशक्त करण्यासाठी आपण सर्वांनी तो अधिकार बजावलाच पाहिजे. म्हणून मी माझ्या पुणेकरांना आवाहन करीन की आज आपण सर्वांनी मतदान करूया आणि या विकसित पुण्याच्या संकल्पाला साथ देऊया. मी आज पुणेकरांना हे आवाहन करीन की ही निवडणूक म्हणजे आपल्या पुण्याच्या विकासासाठी, पुण्याच्या भविष्यासाठी आणि पुण्याच्या प्रगतीसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. खरं तर संविधानानं आपल्या सर्वांनाच मतदानाचा अधिकार दिला आहे आणि या देशाची लोकशाही सशक्त करण्यासाठी आपण सर्वांनी तो अधिकार बजावलाच पाहिजे. म्हणून मी माझ्या पुणेकरांना आवाहन करीन की आज आपण सर्वांनी मतदान करूया आणि या विकसित पुण्याच्या संकल्पाला साथ देऊया.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.